ही रेसिपी बघून तुम्ही देखील म्हणाल, ह्यात काय नवीन आहे, हे तर मी रोजच बनवते. रोज सकाळच्या नाश्त्याला घरोघरी बनणाऱ्या पोह्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तुम्ही कितीही पद्धतीचे मॉडर्न नाश्ते खाल्ले, कितीही वेगवेगळे ट्रेंडिंग ब्रेकफास्ट ट्राय केले, तरीही सकाळच्या नाश्त्याला पोह्याला जी सर आहे ती सर कोणत्याच नाश्त्याला येऊ शकत नाही. कारण पोहे फक्त पोट भरत नाही तर दिवसाची सुरुवात अगदी छान करून देतं. सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवायची, त्यात थोडंसं तेल घालायचं. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे घालून ते छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तळलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायचे. त्यानंतर त्याच तेलामध्ये थोडेसे जिरे घालायचे. जिरे थोडे तडतडू लागले की त्यात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता घालून सगळं मिश्रण तेलात छान परतून घ्यायचं. कांदा हलका सोनेरी होईपर्यंत तेलामध्ये नीट परतून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद पावडर आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. हळद आणि मीठ घातल्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा, त्यामुळे हळद जास्त करपत नाही आणि पोह्यांना छान नैसर्गिक रंग देखील येतो. त्यानंतर त्यामध्ये आपण आधीच भिजवून घेतलेले पोहे घालायचे. कांदा मिरचीची फोडणी देत असतानाच पोहे पाण्यात व्यवस्थित भिजवून घ्यायचे, जेणेकरून ते जास्त वेळ पाण्यात राहून जास्त मऊ होत नाहीत. आता पोहे कांद्याच्या मिश्रणात हलक्या हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर चवीसाठी त्यामध्ये थोडीशी साखर घालायची. साखर घातल्यामुळे पोह्याला एक हलकी आणि गोडसर अशी चव येते, जी कांदा मिरचीच्या तिखटपणाला छान बॅलन्स करते. थोड्या वेळाने वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि ती पोह्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायची. यानंतर शेवटी सुरुवातीला जे शेंगदाणे आपण तळून घेतले होते ते पोह्यांमध्ये घालून हलक्या हाताने सगळे पोहे एकत्र करून घ्यायचे. आता पोहे प्लेटमध्ये काढल्यानंतर वरून थोडीशी शेव किंवा थोडासा फरसाणा घालायचा आणि अशा पद्धतीने तयार आहेत आपले चटपटीत आणि सगळ्यांच्या आवडीचे असे कांदे पोहे. सकाळच्या नाश्त्याला गरमागरम चहासोबत हे कांदे पोहे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. Thank you.